Chanakya Mandal Pariwar स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar, Chanakya Mandal Pariwar यावर्षी युपीएससीत पस्तीसहून अधिक तर एमपीएससीत दीडशेहून अधिक विद्यार्थी यशस्वी. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी युपीएससी एमपीएससीचे मार्गदर्शन. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या films Chanakya Mandal dot O R जीवर उपलब्ध आहेत. Chanakya Mandal Pariwar, career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
Chanakya Mandal Pariwar career घडवण्यासाठी Chanakya Mandal Pariwar.
आपला हा करिअर घडवताना हा कार्यक्रम आवर्जून ऐकणारे आणि एकाहून एक छान आणि मला आनंद देणाऱ्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत कळवणारे सर्व माता पिता, बंधू भगिनी आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपल्या करिअर घडवताना या मालिकेतल्या आजच्या संवादाचं नाव म्हणजे शीर्षक योग हे आहे. आपण पाहिलं स्वची ओळख, त्यानुसार क्षेत्राची निवड, निवडलेल्या क्षेत्रामध्ये उत्तम आणि प्रतिभावंत होणे. सर्व ऐकत असताना, शेअर करताना एकमेकाशी, आता तुमच्या मनामध्ये येऊ शकतो सहजगत्या प्रश्न की साधारणपणे तुम्ही म्हणताय कळतंय, समजतंय, पटतंय, पण आम्हाला जरा काय करू, ॲक्शन पॉईंट तो लागतो, माणसाला हवा असतो. आजपर्यंत आपण असे विचारांच्या पातळीला ते विविध गोष्टी सांगताना मध्ये मध्ये मी काही तुम्हाला ॲक्शन पॉईंट सांगितले, पण आजचा तर विषयच मुळी पूर्ण करण्याची गोष्ट आहे. योग खरोखर कसं ओळखू स्वतःला आणि ते स्वतःला ओळखल्यानंतर जे निवडीन क्षेत्र त्यामध्ये माझी वाटचाल सातत्याने उत्तमता आणि प्रतिभेकडे कशी करू, दोन्हीला एक समान उत्तर आपल्या रोजच्या जीवनामध्ये किमान तीस मिनिटं नियमितपणे योग असणे. योग या शब्दाचा अर्थ आहे जोडणे. संस्कृतमधल्या युज या धातूपासून येतो. ते जोडणं म्हणजे आपलं स्वतःशी जोडणं आहे, आपलं समाजाशी जोडणं आहे, आपलं निसर्ग आणि विश्वाशी जोडणं आहे. ज्यांना मान्य असेल शब्द त्यांच्याकरता आहे की आपल्यातच असलेल्या ईश्वराशी स्वतःला जोडणे म्हणजे विश्वातल्या ईश्वराशी जोडणे, सगळं मिळून योग. खरोखर तुमच्या माझ्या शहाण्या पूर्वजांनी आता पाच हजार वर्ष भारताला आणि जगाला ही इतकी महान देणगी दिली आहे की तुमची माझी स्थिती तुझे आहे तुझपाशी परी तू जागा चुकलासी. मी हे सर्व जीवनात घडवायला काय करू? मी मला स्व ओळखायचं आहे पण मला सुचत नाही काय करू. मग मी जे करिअर निवडतोय त्यामधले मला गाठायची उत्तमता आणि प्रतिभा, पण त्या क्षेत्रातली उत्तमता प्रतिभा गाठायला काय करू ते मला समजत नाहीये. तर आपण ज्या देशात जन्मलो त्याची मानवी संस्कृतीला असलेलं योगदान की जे आपण आपल्या रोजच्या जीवनात आणावं ते आहे नियमित योग. खरोखर नियमितपणे एवढा एक निश्चय स्वतःशी, आणि बाकी दुनिया इधर की उधर हो जाए, सूर्य उद्या पश्चिमेला उगवून येवो, माझं जेवण होवो किंवा न होवो, माझी झोप होवो किंवा न होवो, पण मी पंचवीस ते तीस मिनिटं नियमित योग करणारच आहे. एक निश्चय निदान स्वतःशी, तो एक संकल्प आणि ॲक्शन पॉइंट आहे की हा रोज केला पाहिजे. आणि तो स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसं तो योग मग स्वतः केल्याशिवाय होणार नाहीये. खरोखर आपल्याला, तुम्हाला उत्तम आरोग्य हवंय का? तुम्हाला उत्तम स्मरणशक्ती हवी आहे का? तुम्हाला अंगामध्ये धावणारं रक्त जास्त शुद्ध आणि आरोग्यपूर्ण हवंय का? तुम्हाला तुमचा स्टॅमिना उत्तम हवाय का? तुम्हाला तुमच्या फुफ्फुसांची जी प्रोसेसिंगची क्षमता आहे आणि मेंदूसहित शरीराच्या भागांना ऑक्सिजन पुरवता येण्याची ताकद, सर्व प्रश्नांचं एकत्र उत्तर, तुम्हाला चांगली झोप लागलेली हवी आहे, तुम्हाला चांगली भूक लागलेली हवी आहे, तुम्हाला कमी झोप पुरलेली पाहिजे, तुम्हाला चित्ताची एकाग्रता हवी आहे आणि चित्ताची प्रसन्नता हवी आहे. ऑल इन वन नियमित योग. मला माझा स्व सापडत नाही, काय करू? याचं उत्तर आहे योग. मला माझ्या स्वची दिशा कळली, आता मला त्याच्यातली उत्तमता आणि प्रतिभा गाठायचे, काय करू? याचं उत्तर आहे योग. मला अगदी जीवनातल्या अनेक क्षेत्रांसहित आपण आपल्या मालिकेमध्ये नंतर ज्या विषयावर देणार आहोत काही भाग, तो म्हणजे स्पर्धा परीक्षा, त्याद्वाराचं करिअर, त्याचं जे करू इच्छितात अशी मुलं मुली किंवा पालकसुद्धा मला अनेकदा म्हणतात की अहो त्या अभ्यास एवढा प्रचंड आहे आणि तो कसं काय एवढा कसा करायचा आणि एवढं सगळं लक्षात कसं ठेवायचं. तर मी तर सांगतो, पहिलं पाऊल नियमित योग सुरू कर. आपल्या दैनंदिन दिनक्रमामध्ये सूर्यनमस्कार, माझी सूचना निदान चार सूर्यनमस्कारांनी सुरुवात करावी, क्रमाक्रमाने वाढवत किमान बारापर्यंत जावं. त्याहून जास्ती घालावेसे वाटले तर ती आनंदाचीच गोष्ट आहे. त्या सूर्यनमस्कारांमध्येच आसनं आहेत. कधी दहा आकड्याचा सूर्यनमस्कार असतो, कधी बारा, तो आपल्याला जो त्यातला आवडेल तो, पण त्याच्या श्वासासकट आणि ती एक एक हालचाल संथ होत, लयबद्ध होत, शरीराला लवचिकता आहे, शरीराची आरोग्यपूर्णता आहे, काटक शक्ती आहे, प्रतिकार शक्ती आहे रोगांबद्दलची, सगळं. तेव्हा चार पासून बारापर्यंतचे सूर्यनमस्कार आणि नंतर काही निवडक आसनं, ती आसनं प्रथम सोपी आणि मग सोप्याकडून अवघडाकडे, नंतर ज्यामध्ये शरीराला एकाड एक वाकवावं लागेल, आधी पुढे केलं तर मागे, काही उभं राहूनची, काही झोपूनची, काही बसूनची. आणि क्रमाक्रमाने जर सोप्यातून अवघडाकडे गेलो तर अगदी वज्रासन, पर्वतासन, वज्रासनी योगमुद्रा, मत्स्यासन अशापासून सुरुवात करत क्रमाक्रमाने मग हलासन, सर्वांगासन, शीर्षासन आणि आणखी इतर अत्यंत अवघड पण अत्यंत अद्भुत अशी आसनं आहेत. ते आपल्याला लवचिक शरीर पण देतं, उत्तम स्टॅमिना आणि आरोग्य पण देतं, पण सगळ्यात महत्त्वाचे चित्ताची एकाग्रता, चित्ताची प्रसन्नता, तर आपल्याला जीवनातल्या उत्तमता आणि प्रतिभेकडे वाटचाल करता येणार आहे. तेव्हा सूर्यनमस्कार, नंतर काही आसनं आणि मग आहेत प्राणायामाचे सोपे तीन प्रकार की जे सर्वांनी केलेले चालतात. प्राणायाम ही गोष्ट अशी आहे की वाटेल त्यांनी वाटेल त्यावेळी करू नये, तिला शिस्त नियम पाळले पाहिजेत. आपल्या भारतीय शास्त्रामध्ये त्याला यम आणि नियम असं म्हटलंय. पण तीन प्रकार असे आहेत की जे कोणीही केलेले चालतात. खरं म्हणजे त्यातला पहिला आहे श्वासाकडे लक्ष देणे, हाच प्राणायाम आहे. काहीच दुसरं करायचं नाही, फक्त श्वासाकडे लक्ष आहे, अवेअरनेस. एक ज्याला गौतम बुद्धांनी शिकवलेलं ध्यानाचं शास्त्र मानलं जातं आणि सुदैवाने अलीकडच्या काळामध्ये सत्यनारायण गोयंका गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली भारत आणि जगभर ते अतिशय वेगाने पसरतं पण ही सर्वांना आपल्याला आनंद वाटला पाहिजे. त्या शास्त्राचं नाव आहे विपश्यना. ध्यान म्हणजे विपश्यना. त्याचा हा पहिलं पाऊल आहे. काही नाही, फक्त श्वासाकडे लक्ष द्यायचं. जसे बसलो जिथे त्याला काय तो श्वास उथळ आहे का सखोल आहे, एकाच नाकपुडीने चालू आहे का नाही, मला सर्दी झाली, कशाचा काही संबंध नाही. फक्त अवेअरनेस, जाणीव श्वासाची. हा प्राणायामाचा पहिला सर्वांनी केलेला चालतो असा प्रकार. दुसरा दीर्घ श्वसन, म्हणजे प्राणायामाला बसल्यानंतर प्रथम सूर्यनमस्कार करावेत, मग आसनं, मग मी आता बसलो बैठक प्राणायामाची, पहिला काही वेळ फक्त श्वासाकडे लक्ष. असं करत करत जिथे आपल्याला जाणवतं की एक शांतता पसरलेली आहे, प्रसन्नता वाढत चाललेली आहे आणि श्वास जो आपला लयबद्ध, नाडीचे ठोके पण, खरं म्हणजे मला तर वाटतं तुम्हाला रक्ताभिसरण जाणवणं पण चालू होईल, हृदयाचे ठोके जाणवतील. अशा वेळी आता दीर्घ श्वसनाला सुरुवात करावी. मग दीर्घ श्वसन म्हणजे मात्र सावकाश एका लयीत, पण दीर्घ श्वास, आधी छाती मोकळी करून घ्यायचे आणि मग सावकाश आत घेतलेला दीर्घ, ताण घ्यायचा नाहीये, त्याला हिसके पण नाहीयेत, पण एका सहज सावकाशपणे जेवढा आत येईल तेवढा, आणि तो आल्यानंतर दिशा बदलते, त्याचा सावकाश ताण न घेता श्वास सोडायचा आहे. दीर्घ श्वसन. याची तुम्हाला योग्य वाटणारी आवर्तनं अकरा, पंधरा, एकवीस अशा भाषेमधली.
आणि मग प्राणायामाचा सर्वांनी केलेला चालतो असा तिसरा प्रकार, ज्याचं नाव आहे अनुलोम विलोम. काही वेळा त्याला सुख प्राणायाम किंवा सहज प्राणायाम असं नाव दिलं जातं. म्हणजे अंगठा आणि करंगळीच्या शेजारचं बोट. तर प्रथम पुन्हा श्वास सोडायचा आणि छाती मोकळी करून घ्यायची. तुम्हाला लक्षात येईल दिवसभरात की केव्हा सर्वसाधारणपणे दिवसात आपली एक नाकपुडीने श्वास चालू असतो. तुम्हाला लक्षात येईल की जेव्हा तुम्हाला अत्यंत उत्साही प्रसन्न वाटतं तेव्हा जरा स्वतःकडे जर लक्ष दिलं तर तुम्हाला लक्षात येईल की आत्ता आपला श्वास दोन्ही नाकपुड्यांनी चालू आहे व हे नैसर्गिक आहे. तेव्हा अनुलोम विलोम म्हणजे जरा आधी शोधा की आत्ता कोणत्या नाकपुडीने नॉर्मल श्वास चालू आहे, तर मग पूर्ण श्वास सोडायचा आहे आणि ज्या नाकपुडीने नॉर्मल चालू आहे त्यांनी श्वास घ्यायचा आहे, त्यावेळी दुसरी नाकपुडी बंद करायची. तेव्हा पहिल्या नाकपुडीने दीर्घ श्वसन, तो दीर्घ श्वसनाचा आधी अभ्यास आधीच्या भागात झालाय. मग श्वास आत, मग ती नाकपुडी बंद करून दुसऱ्या नाकपुडीने सोडणे सावकाश दीर्घ श्वसनासारखा, आणि त्याच नाकपुडीने पुन्हा सावकाश दीर्घ श्वसनासारखा श्वास घेणे. हे होताना पहिली नाकपुडी बंद आणि मग असा दुसऱ्या नाकपुडीत ती बंद आणि पुन्हा पहिल्या नाकपुडीने श्वास सोडणे. ह्याचं नाव आहे एक आवर्तन. अशी सरासरी अकरा आणि जर वाटलं तर तेरा, पंधरा, सतरा असं ऑड फिगर आहे, पण त्यामध्ये हे तीन प्राणायामाचे प्रकार सर्वांनी केलेले चालतात. असं करून झाल्यावर मग आहे ध्यान. खरोखर ध्यान म्हणजे आणि क्रम आहे की आधी सूर्यनमस्कार, मग निवडक आसनं, मग हे प्राणायामाचे प्रकार, आणि असे झाले की तसंच शांत चित्ताने बसणे, श्वासावर लक्ष दे. ध्यान म्हणजे काही न करणे. ते काही कसं नाही करायचं तर फक्त श्वासावर लक्ष द्यायचं. त्यावेळी मनात आलेले विचार येऊ द्यात, गेलेले जाऊ द्यात. मनात येणाऱ्या विचारांना का येतो म्हणू नका, नको येऊ म्हणू नका. मनातून जाणाऱ्या विचारांना अरे का जातो किंवा जाऊ नको ना, थांब ना म्हणू नका किंवा घालवायचा पण प्रयत्न करू नका. त्या सर्व येणाऱ्या जाणाऱ्या विचारांवर भाष्य पण करू नका. जजमेंट पास करणे, हा विचार चांगला, हा वाईट आहे, हा सुखद आहे, हा दुःखद आहे, अरे हा विचार आपण काल केला होता, मुख्य म्हणजे असा विचार माझ्या डोक्यात कसा काय येतोय, मी काय एवढा माणूस नाही, वाईट माणूस नाही आहे, मग असा कसा, काहीच नाही. येणाऱ्यांना येऊ द्या, जाणाऱ्यांना जाऊ द्या, तुमचं काम. मग त्याला फार छान शब्द आहे, अलिप्त भावनेनी, एका साक्षी भावनेनी तुमच्या विचारांकडे पहा. ते आहे स्वतःकडे पाहणे. ते आहे नजर आत कशी वळवायची. आपण पाहत आलो, अरे तू स्वतःला ओळख, कसा ओळख, तर स्वतःकडे पहा. अरे कसा पहा, हे आपल्या शहाण्या ऋषीमुनींनी आणि बुद्ध महावीरांनी हे आपल्याला कौशल्य शिकवून ठेवलं की स्वतःकडे कसं पहा, तर तुझ्या ज्ञानेंद्रियांच्या द्वारा सर्व दिशांनी मेंदूवर जे येऊन धडकतंय ते जरा बंद कर. त्याला एक सोपा उपाय, डोळे बंद केले आणि शांत चित्ताने बसलो की दृष्टी आतमध्ये वळते. पतंजलीच्या योगसूत्रात त्यांनी याला शब्द वापरलेत की माणसाची जाणीव उर्फ चेतना नेहमी असते बाहेरच्या दिशेला जाणारी आणि ती एका वेळेत पन्नास दिशांना जाते आणि तिच्यात शेकडो विचार एका वेळी चालू असतात. त्यातनं चंचलता, अस्थिरता आणि त्यातनं चित्ताची एकाग्रतेचा अभाव हे सगळं घडतं. पतंजलीने ह्याला शब्द दिलाय परांग चेतना, परांग बाहेर धावणारी. पतंजली म्हणतो की चित्ताची एकाग्रता, प्रसन्नता, आरोग्य सर्व शिकायचं म्हणजे ही जी चेतना उर्फ जाणीव बाहेर जाते तिला प्रत्यक, प्रत्यक म्हणजे एकत्र आणलेली, प्रत्यक म्हणजे कॉन्सन्ट्रेट केलेली, तिला आत वळवा. ती दिशा आहे स्वची ओळख आणि उत्तमता आणि प्रतिभेची. इतकं सोपं आहे. शब्दात तर सांगायला इतकं सोपं आहे की आपल्या समजा पंचवीस ते पस्तीस मिनिटांच्या क्रमामध्ये आसनं, आधी सूर्यनमस्कार, मग आसनं, मग प्राणायामाचे हे तीन प्रकार आणि मग आपली बैठक ठेवली, ध्यानाची आवश्यक तेवढी मिनिटं. हे झालं बेसिक. समजा तुमच्यातल्या कोणाला वाटलं मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की समाजामध्ये ह्याची जाणीव वाढताना दिसते. आता बहुतेक सोसायट्या किंवा वस्त्या यांच्यामध्ये कुठं ना कुठेतरी कोणतरी असतोच योग शिकवणारा. किंवा हे मी विपश्यना जसं म्हणालो गोयंका गुरुजींचं, तसे आपले श्री श्री रविशंकर गुरुजी म्हणतात त्यांना, त्यांचं आर्ट ऑफ लिव्हिंग आहे. आपले ऋषी प्रभाकर त्यांचं सिद्ध समाधी योग नावाचा प्रकार आहे. रामदेव बाबा आसनं शिकवतात, त्यांच्या डी व्ही डी सुद्धा आहेत आसनं प्राणायाम. योगाची एक जागतिक दर्जाची उत्तम इन्स्टिट्यूट पुण्यात आहे आपल्या अय्यंगार गुरुजींची. नाशिकला योगाच्या चळवळीचं एक मुख्य केंद्र योग विद्याधाम आणि त्यांचे योगाचे कोर्सेस बेसिक, ॲडव्हान्स, मग टीचरचा असे सर्व चालतात. तुम्हाला माहीत नसेल तर आश्चर्यसुद्धा वाटेल, ते म्हणजे अतिशय एक उत्तम स्कूल योगाची ही बिहारमध्ये सुद्धा आहे. तुमच्या माझ्या देशाचं आणि संस्कृतीचं हे बळ आहे, पण केलं पाहिजे. मी तुम्हाला आज बोलताना असं नाही म्हणतोय की दिवसाचे एक पंचवीस ते पस्तीस मिनिटं ध्यानधारणा करा की तुमचे सगळे प्रश्न सुटतील. हे काय मी काय नवं काय सटवाई, हे मारुतीला नवस, शनीला तेल व्हा वगैरेच नाही सांगतोय, पण योग तुम्हाला प्रश्न सोडवण्याचं बळ देईल. योग तुम्हाला प्रश्न सोडवण्याच्या दिशा तुमच्या आतून सांगेल. योग तुम्हाला तुमचा स्व ओळखून उत्तमता आणि प्रतिभा साधना करण्यासाठीची तयारी करवून घेईल. आपल्या जीवनात नियमित योग व्हावा या सदिच्छेसहित पुन्हा भेटण्यासाठी आज निरोप घेतो.
तेव्हापर्यंत आणि कायम सर्वांना शुभेच्छा आहेत.
Chanakya Mandal परिवार स्पर्धा परीक्षा, व्यक्तिमत्व विकसन आणि करिअरचा विकास यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal Pariwar. Chanakya Mandal Pariwar यावर्षी यू पी एस सीत पस्तीसहून अधिक तर एम पी एस सीत दीडशेहून अधिक विद्यार्थी यशस्वी. प्रशासन हे देशसेवेचे साधन आहे असं मानणाऱ्या युवकांसाठी U P S C M P S सीचे मार्गदर्शन. चाणक्य मंडलच्या सर्व कोर्सेसच्या films Chanakya Mandal dot O R G वर उपलब्ध आहेत. Chanakya Mandal Pariwar, करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.
Chanakya Mandal परिवार करिअर घडवण्यासाठी Chanakya Mandal परिवार.